माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट देऊन कामकाजाचा घेतला आढावा. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांना श्रद्धांजली अर्पण. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण, सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी दुपारी लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट देऊन संचालक मंडळाकडून चालू असलेल्या कामाचा आढावा घेऊन संबंधितांना आवश्यक सूचना केल्या. प्रारंभी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख व मान्यवरांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग व लोकनेते विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून विनम्र अभिवादन केले. तसेच संचालक मंडळानं 2 मिनिटं स्तब्ध राहून माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालकांच्या उपस्थितीत बाजार समितीच्या चालू असलेल्या कामांसह शेतमालाची दैनंदिन आवक, मिळत असलेला भाव व दैनंदिन कामाची माहिती घेतली. येथील कामाच्या संदर्भात संबंधितांना आवश्यक सूचना केल्या. यावेळी लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, उपसभापती सुनील पडिले, प्रभारी सचिव अरविंद पाटील, संचालक सर्वश्री अनिल पाटील, श्रीनिवास शेळके, शिवाजी कांबळे, सुभाष घोडके, अनंत पवार, सचिन सूर्यवंशी, बालाजी वाघमारे, बालाप्रसाद बिदादा, सुधीर गोज मंगुडे, युवराज जाधव, लक्ष्मण पाटील, बळवंत देशमुख पाटील, अनंत पाटील, तुकाराम गोडसे, शिवाजी देशमुख, आनंद मालू, अभय शहा आदींसह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.